नमस्कार मंडळी, अर्चना's किचनमध्ये आज आपण पाहतोय अगदी साधी सोपी पण तितकीच कुरकुरीत अशी अळूची वडी. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी अळूची पानं घेतलेली आहेत. तर अळू अळूची पानं मी छान असे पाण्यात भिजत ठेवलेली आहेत, जेणेकरून ती स्वच्छ व्हावीत यासाठी. त्याच्या त्याची देठं काढून मी त्याच्या ज्या शिरा असतात ना त्या पण मी काढून घेतलेल्या आहेत. तर आता अळूची पानं जी वड्यांसाठी वापरली जातात ती अशी काळी देठाची असतात. तर नेहमी घेताना काळी देठाची अळूची पानं घ्यायची, जी वड्यांसाठी अतिशय परफेक्ट असतात, अजिबात खाजवत नाहीत. त्यानंतर ना आता आपण याचं बॅटर बनवूयात. तर इथं मी दीड वाटी बेसन घेतलेलं आहे. तर बेसन आपल्याला छान असं चाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण एक एक करून मसाले टाकूयात. तर इथं मी एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. त्यानंतर यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकलेली आहे. अर्धा ते एक चमचा ओवा टाकायचा आहे, कारण आपण इथं बेसनचा कुठलाही पदार्थ बनवत असेल ना तर त्यात ओवा जरूर वापरायचा. त्यानंतर आता अर्धा ते एक चमचा इथे धने पावडर घेतलेली आहे. त्यानंतर आता यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकणार आहोत. तर इथे मी साधारण एक छोटा चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. आता यामध्ये आपण चिंचगुळाची चटणी वापरणार आहोत. तर इथे माझ्याकडे रेडीमेड बनवलेलीच, घरातच बनवलेली चिंचगुळ खजुराची आंबट गोड चटणी होती, तर ती मी इथं चार चमचे टाकते आहे. पण तुमच्याकडे जर ही चटणी नसेल तर तुम्ही थोडासा चिंचेचा कोळ आणि एक दोन चमचे गूळ यामध्ये टाका. तर गूळ शक्यतो किसून वापरायचा, म्हणजे तो लवकर मिक्स होतो पिठामध्ये. आणि हे व्यवस्थित आता सुरुवातीला आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना यात तीळ टाकले, तर एक चमचा भरून मी तीळ टाकलेले आहेत. आणि आता थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला याचं छान असं पीठ तयार करून घ्यायचं आहे, जे खूप घट्ट पण नाही आहे आणि खूप पातळ देखील नाही आहे. तर शक्यतो आहे ना, ज्यावेळेस आपण अळूवडी बनवतो तर त्याचं जे पीठ असतं ना तर ते थोडंसं घट्टच असतं. तर इथं बघू शकता असं मी पीठ तयार करून घेतलेलं आहे, जे अळूच्या पानांसाठी व्यवस्थित आहे आणि अगदी व्यवस्थित असं पानांना लागतं. आता पानं अशी उलटी ठेवायची आहेत आणि उलटी ठेवून या पद्धतीने त्याला पीठ लावून घ्यायचं आहे. आता जे पीठ आपण बनवतो तर ते खूप पातळ करायचं नाही आहे, नाहीतर ते व्यवस्थित लागलं जात नाही. त्यामुळं थोडंसं या थिकनेसचं मी पीठ करून घेतलेलं आहे. आता पीठ आपल्याला खूप जास्त पण लावायचं नाही आहे, खूप जास्त लेअर पण पिठाचा करायचा नाही आहे. व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं पान ठेवायचं या पद्धतीने, तेही उलटंच ठेवायचं आहे पण या पद्धतीने ठेवायचं आहे. आणि असा त्याला पण आपण पीठ लावून घेणार आहोत. तर मी साधारण एक चार ते पाच पानांचा रोल तयार करून घेणार आहे. तर इथं मी पाच पानं लावून घेतलेली आहेत. आता इथं ही जी पानं होती ही छोट्या आकाराची होती, त्यामुळे मी त्याला साईडनी फोल्ड करत नाही आहे, तर डायरेक्ट याचा रोल करायला सुरुवात करते आहे. पण जर तुम्ही मोठ्या आकाराची पानं घेतली असेल तर साईडने पण त्याला छान फोल्ड करायचं, म्हणजे रोल अगदी छान तयार होतो. तर इथं मस्त असा आपला हा रोल तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने मी बाकीचे देखील रोल तयार करून घेणार आहे. तर जे थोडंसं पीठ होतं ते पण मी इथं वर लावून घेतलेलं आहे. सोबतच मी एक चाळण घेतली आणि त्या चाळणीला व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. आता यावर आपण हे रोल्स ठेवणार आहोत आणि वाफवून घेणार आहोत. तर अजून दोन रोल मी तयार करून घेतलेले आहेत. तर पाणी इथं छान उकळायला ठेवलेलं आहे एका मोठ्या पातेल्यामध्ये आणि आता ही चाळण त्या पातेल्यावर ठेवायची आहे आणि झाकण लावून पंधरा मिनटं छान असं या ज्या हे जे रोल आहेत वाफवून घ्यायचे आहेत आपल्याला मस्तपैकी. तर पंधरा मिनटं मी मीडियम फ्लेमवर छान हे रोल वाफवून घेतलेत आणि त्यानंतरनं संपूर्ण थंड झाल्यानंतरनं याच्या वड्या आपण कट करून घेणार आहोत. तर वड्या कट करताना हे रोल संपूर्ण थंड असले पाहिजेत तरच व्यवस्थित अशा याच्या वड्या पडतात, नाहीतर सुरीला चिकटू शकतात. त्यामुळे संपूर्ण थंड करून मगच आपण हे रोल कट करून घेणार आहोत. आणि व्यवस्थित असे छान जितके पातळ रोल तुम्ही कट कराल ना तितके छान कुरकुरीत असे हे वडे तयार होतात. आता तळण्यासाठी तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक एक करून आपल्याला हे वडे सोडून घ्यायचे आहेत आणि एका वेळेस जितके तेलामध्ये मावतील तितके वडे आपल्याला तेलात सोडायचे आहेत आणि मस्त खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. तर तळताना गॅसची फ्लेम जी आहे ती मी मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत. जर गॅसची फ्लेम ही लो असेल तर वडे जास्त तेल शोषून घेतात, त्यामुळे शक्यतो मीडियम फ्लेमवर आपल्याला हे रोल जे आहेत ना तळून घ्यायचे आहेत. म्हणजे मस्त खुसखुशीत आणि खमंग असे आपले हे अळूवडी तयार होतात. तर याच पद्धतीने मी सर्व वडे तळून तयार करून घेतलेले आहेत. अगदी मस्त असे झालेले आहेत, छान कुरकुरीत झालेले आहेत आणि शिवाय खूप जास्त तेलही शोषून घेत नाहीत. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.